तुम्ही या योजनेत केलेली गुंतवणूक दाम दुप्पट होते, कारण मुदतीच्या शेवटी मिळणाऱ्या परताव्याचा दर जवळपास नऊ टक्क्यांपर्यंत असतो. तसंच या योजनेला एस बी आयची सिक्युरिटी सुद्धा म्हणजे सुरक्षितता सुद्धा मिळते आणि SBI ही भारतातली सगळ्यात मोठी बँक आहे आणि सरकारी बँक सुद्धा आहे. मंडळी, पोस्टाच्या योजनांप्रमाणेच चांगला परतावा मिळवून देणाऱ्या पण एस बी आयच्या एका अतिशय प्रसिद्ध योजनेची आज आपण माहिती घेणार आहोत. मंडळी, या योजनेचं नाव आहे SBI वी केअर योजना. ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, म्हणजे साठ वर्ष पूर्ण झालेल्या कुठल्याही व्यक्तीला या योजनेत गुंतवणूक करता येते. फक्त याची एक गुंतवणुकीविषयी अट आहे की किमान एक हजार रुपये तरी तुम्हाला या योजनेत गुंतवावेच लागतात. SBI वी केअर योजनेचे एक वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला इतर ज्येष्ठ नागरिकांना मिळणाऱ्या व्याजदरापेक्षा अर्धा टक्का व्याजदर जास्त मिळतो. म्हणजे समजा सामान्य नागरिकांना एफ डी वरती सहा पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळतो आहे, तर ज्येष्ठ नागरिकांना तिथे सात टक्के व्याजदर मिळतो. म्हणजे तसंही त्यांना अर्धा टक्का व्याजदर जास्त मिळतोच, पण जर तुम्ही SBI वी केअर योजनेत गुंतवणूक केली तर तुम्हाला त्या सात टक्क्यापेक्षा सुद्धा अर्धा टक्का जास्त व्याजदर म्हणजे सात पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळतो. हा या योजनेचा विशेष फायदा आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला पाच ते दहा वर्षांच्या कालावधीसाठी गुंतवणूक करावी लागते, म्हणजे कमीत कमी पाच वर्षांसाठी गुंतवणूक करता येते आणि जास्तीत जास्त तुम्ही दहा वर्षांपर्यंत गुंतवणूक करू शकता. या योजनेचा चालू व्याजदर सात पूर्णांक पन्नास टक्के आहे आणि त्याप्रमाणे आता आपल्याला किती परतावा मिळतो हे आपण या स्क्रीनवर दिसणाऱ्या टेबलमध्ये बघूया. जर तुम्ही या योजनेत एक लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी एक लाख चव्वेचाळीस हजार पेक्षा जास्त परतावा तुम्हाला मिळेल आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर दोन लाख दहा हजार पेक्षा जास्त परतावा मिळेल. जर तुम्ही या योजनेत पाच लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी सात लाख चोवीस हजार पेक्षा जास्त परतावा मिळेल आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर दहा लाख एकावन्न हजार पेक्षा जास्त परतावा मिळेल. आणि तुम्ही या योजनेत दहा लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी चौदा लाख एकोणपन्नास हजार पेक्षा जास्त आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर एकवीस लाखांपेक्षा जास्त परतावा मिळेल. थोडक्यात तुम्ही या योजनेत केलेली गुंतवणूक दाम दुप्पट तर होतेच, पण त्यावर स्टेट बँकेची सुरक्षितता सुद्धा मिळते आणि स्टेट बँक ही भारतातील सगळ्यात मोठी सरकारी बँक आहे. या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत आपल्याला तीन प्रकारे व्याज मिळतं. पहिलं म्हणजे तुम्हाला दरमहा व्याज हवा असेल तर मिळू शकतं. दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला दर तिमाहीला म्हणजे दर तीन महिन्याने व्याज हवा असेल तर ते सुद्धा मिळू शकतं आणि मुदतीच्या शेवटी मुद्दल आणि व्याज असं एकत्र मिळतं. त्यामुळे ही योजना तुम्हाला हवं तर मासिक उत्पन्न सुद्धा देऊ शकते, दर तिमाहीला सुद्धा उत्पन्न देऊ शकते आणि मुदतीच्या शेवटी सगळी रक्कम एकदम देऊ शकते. या योजनेची मुदत आता एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही आता या योजनेमध्ये एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत गुंतवणूक करू शकता.
मात्र या योजनेत केलेल्या गुंतवणुकीवर किंवा व्याजावर किंवा परताव्यावर कुठल्याही प्रकारे आयकरात सूट मिळत नाही. तसंच वार्षिक व्याज पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त झालं तर त्याच्यावर टी डी एस सुद्धा कापला जातो. मात्र तुम्ही पंधरा एच फॉर्म बँकेमध्ये सबमिट केला तर मात्र तुमचा टी डी एस कापला जात नाही. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही एस बी आयच्या कुठल्याही शाखेत जाऊन खातं उघडू शकता. तसंच तुम्ही इंटरनेट बँकिंग किंवा मोबाईल ॲप्लिकेशनमधून सुद्धा या योजनेत खातं उघडू शकता. तर मंडळी, ही होती स्टेट बँकेच्या वी केअर या योजनेची माहिती. ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, त्यामुळे तुमच्या माहितीत कुणीही ज्येष्ठ नागरिक असतील ज्यांना या योजनेचा लाभ होत असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.